प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवार यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. दाऊद इब्राहीम सरेंडर व्हायला तयार होता. जेठमलानी यांनी शरद पवारांकडे तसा प्रस्ताव दिला, मात्र पवारांनी प्रस्तावाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोपच आंबेडकरांनी केला. त्याचबरोबर मोदी शरद पवारांच्या घरी का जातात याबाबत शरद पवार यांनी खुलासा करावा असं आवाहन जे आहे ते प्रकाश आंबेडकरांनी केलं.
दाऊद इब्राहिम बाबत प्रकाश आंबेडकरांनी अनेक प्रश्न निर्माण केलेले आहेत, अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. कोणाला प्रश्न आहेत त्यांचे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, दाऊद इब्राहीम सरेंडर होणार असं म्हणाला होता, पण नंतर काय राजकारण झालं की दाऊद इब्राहीम इथे आला नाही, काय सांगाल?
त्याची कारणं काय आहे ती कोणालाच कळलेली नाही आणि तो निर्णय कोणी घेतला हेही कोणाला माहिती नाही. राम जेठमलानीने हा निरोप जो आहे तो शरद पवारांकडे पोचवला. शरद पवारांनी तो प्राईम मिनिस्टर की पोचवला की न पोचवला याची माहिती नाही. त्यांनी इंटेलिजन्स डिपार्टमेंटला कन्सल्ट केलं का, त्यांच्याशी सलाह मसुरत केला का हे कोणाला माहीत नाही. डीप स्टेट नावाचं एक स्टेट असतं एव्हरी कंट्रीमध्ये, त्या डीप स्टेटचं असताना त्यांनी त्याच्याशी बोलणं झालं का हेही कळायला त्या ठिकाणी तयार नाही आहे. आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या बॅकग्राऊंडवरती आणि पुलवामाच्या शंभर सॉरी चाळीस सी आर पीचे जवान गेल्यानंतर मला वाटतं हा प्रश्न जो आहे तो महत्त्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय, महत्त्वाचा असं मानतोय. कारण का पाकिस्तानबरोबरचे आपले संबंध सुधरत नाहीत आणि ज्या ज्या वेळेस ब्लास्ट होतो त्या त्या वेळेस दाऊद इब्राहिमचं लिंकेज वापरलं गेलं असं म्हणून सांगितलं जातं आहे. कदाचित तो त्यावेळेस सरेंडर झाला असता तर इथले एवढे ब्लास्ट झाले नसते अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून काय वस्तुस्थिती आहे ते लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सगळ्यांनी खुलासा करावा अशी आमची मागणी आहे.
सर, दाऊदच्या नावाचा एकूणच इलेक्शनच्या काळात पुरेपूर राजकीय वापर होतो असं वाटतं का तुम्हाला?
नाही, पहिल्यांदाच माझ्या अंदाजानं आम्ही हा मुद्दा उपस्थित करतोय, याच्या अगोदर तो कधी उपस्थित केलेला नाही. आम्ही असं म्हणतो की हा फॉरेन पॉलिसीचा भाग म्हणून त्या ठिकाणी आहे की प्रत्येक प्रत्येक फॉ फॉरेन मिनिस्टर जो आहे जगासमोर गेला की आम्हाला दाऊद पाहिजे असं तो गिडगिडत बसतो, तेव्हा हे भारताच्या दृष्टीने अत्यंत हिनकारक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. तेव्हा हा फैसला एकदा तरी लोकांच्या समोर निकाली लागला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर, जर शरद पवारांनी त्यावेळच्या पंतप्रधानांना सांगितलं नसेल किंवा इतर यंत्रणांना सांगितलं नसेल तर ते काही अडचणीत येऊ शकतात. आताही एकूणच हे कशा पद्धतीनं हा प्रश्न जो आहे हा हा गळ्यात अडकलेला काटा आहे.
मग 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 प्रश्न असा आहे की शरद पवार कोण आहेत? Just a chief minister. कोणी त्यांना ऑथोराईज केला हा निर्णय घेण्याचा? त्याच्यातून अनेक प्रश्न उपस्थित राहतात.
म्हणजे शाहीनचा Sudhakar Kashyap, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.